मध्ये विद्यार्थ्यांनी इंग्रजी शिकलेलं आहे. माझ्या मराठी माध्यमाच्या शाळामध्ये जिल्हा परिषदेच्या इंग्रजीमध्ये त्यांनी प्रभुत्व दाखवलेलं आहे. जॅपनीज भाषा सुद्धा काही शाळांमध्ये सुरू आहे. म्हणजे इतकी प्रगती विद्यार्थ्यांमध्ये होत आहे. या ठिकाणी मी या शाळेच्या सर्व शिक्षक, मुख्याध्यापक आणि शिक्षक वृंदांना सूचना करू इच्छिते, त्यांनी भविष्यवेधी शिक्षणाचं व्यवस्थित तिथं मार्गदर्शन करावं. त्या शिक्षणाच्या अनुषंगाने आपण शाळेमध्ये प्रभावी अंमलबजावणी करावी, जेणेकरून आपल्या शाळेचं नाव अधिक पुढे जाईल, आपल्या शाळेतले विद्यार्थी चांगले घडतील आणि आपली जी संख्या आहे ती संख्या या स्पर्धेच्या युगामध्ये टिकून राहील. त्या पद्धतीने आपण काम करावं असं या ठिकाणी मी सर्वांना सूचना देते. सर्व या समाजाचे सर्व प्रतिष्ठित मान्यवर जे आहेत त्यांनी खूप या ठिकाणी शाळेला सहकार्य केलेलं आहे. त्यांनी या शाळेकडे पुन्हा लक्ष ठेवावं. अजून शाळेत प्रगती होण्यासाठी आपलं सहकार्य असेलच, याबद्दल मी त्यांना काही आवाहन करू शकत नाही, पण त्यांनी याकडे लक्ष ठेवावं असं विनंती करते आणि सर्वांना नवीन इमारतीसाठी शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तपासत नाही. पण जेव्हा शालेय समितीची सभा होते, शिक्षक पालक संघाची सभा होते आणि पालक सुद्धा त्या सभेला येतात, त्यावेळेस कार्यकारी मंडळाने या गोष्टींकडे लक्ष द्यावं. मध्ये धीरज कुमार शिक्षण आयुक्त असताना शिक्षकांनी पाठाचं टाचन काढायचं नाही असं एक परिपत्रक संघटनेच्या त्याच्यानुसार काढलं. पण शिक्षकांनी रोज विद्यार्थ्यांसाठी काय केलं याची डायरी जी आहे ती इतकी महत्त्वाची आहे, ती हल्ली ठेवली जात नाही. पण या शाळेमध्ये कार्यकारी मंडळाने, संस्थेने ते कंपल्सरी करावं आणि कोणत्या शिक्षकाच्या कामात काय कमी आहे हे मुख्याध्यापकाच्या लॉगबुकमध्ये मुख्याध्यापकांनी लिहिलं तर त्या शाळेत खूप चांगली प्रगती होते. ही काही जबरदस्ती म्हणून नाही, तर एक उपक्रम म्हणून राबवावा. आणि त्यामुळे काय होतं की शाळेमध्ये जे विद्यार्थी कमी प्रगतीच्या रेंजमध्ये आहेत त्यांना प्रगती करण्यास वाव होते. आणि दुसरा मुद्दा असा आहे की अंगीभूत जे गुण आहेत विद्यार्थ्यांचे, पालक असे आहेत की सगळ्याच पालकांना वाटतं माझा मुलगा इंजिनियर झाला पाहिजे, माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, पण एखादा मुलगा खूप चांगला चित्रकार होऊ शकतो, खूप चांगला गायक होऊ शकतो, खूप चांगला नट होऊ शकतो, खूप चांगला अभिनेता होऊ शकतो. तर त्याच्या अंगीभूत कलांचं ज्ञान हे शिक्षकांनी पालकांना करून देण्याची महत्त्वाची जबाबदारी ही प्राथमिक शाळेच्या शिक्षकांची आहे. आमच्या इथे एक आमचे मित्र आहेत, नायब तहसीलदार मकरंद दिवाकर म्हणून, कलेक्टर ऑफिसला, त्यांच्यासमोर गेलो काही कामानिमित्त बसलो तर त्यांनी 2च मिनिटात माझं चित्र काढलं. मी म्हटलं की तुमच्या वडिलांनी जर तुम्हाला चित्रकार बनवलं असतं तर किती चांगलं झालं असतं. पण तसं होत नाही, कारण की सगळ्या पालकांचा अट्टाहास असा आहे, काही असो आपलं पोरगं डॉक्टर झालं पाहिजे, आपलं पोरगं इंजिनियर झालं पाहिजे. पण दुसरे खूप क्षेत्र आहेत, जे जे स्कूल ऑफ आर्ट्स आहे, अनेक कलाविदांच्या अनेक आपल्याला गोष्टी उपलब्ध आहेत. तर पहिली ते सातवीमध्ये शिकत असताना.
म्हणजे टीचर लोक आपल्या मुलांना मराठी शाळेमध्ये टाकत नाही, अशी परिस्थिती आलेली आहे. अनेक संस्थांच्या शाळा ज्या आपण पाहतो त्या मराठी शाळा बंद व्हायला आलेल्या आहेत. विद्यार्थी संख्या, पटसंख्या कमी झालेली आहे आणि सर्वांचा ओढा हा इंग्रजी शाळांकडे चाललेला आहे. आणि अशा बिकट परिस्थितीमध्ये हे आर्य वैश्य समाज नांदेड संचलित नगरेश्वर बालक मंदिर ही प्राथमिक शाळा इतकी भव्य दिव्य इमारत उभी केलेली आहे, वास्तू उभी केलेली आहे. आणि याचं सर्व श्रेय जे आहे ते या कार्यकारी मंडळाला जातं. म्हणजे मी नगरेश्वर कुमार सेवाची जी कार्यकारी मंडळ आहे यांनी एवढ्या दिवसात मेहनत घेतली आणि ही आज एवढी मोठी भव्य दिव्य वास्तू उभी केलेली आहे. खरं तर मला आश्चर्य वाटतं की आपण जेव्हा कुठलीही एखादी बिल्डिंग पाहतो त्यामागे बिल्डिंगमध्ये कितीतरी कोटीचं लोन असतं, कर्ज असतं. परंतु मी जेव्हा प्रणव काकांशी बोलले तर काकांना विचारलं की ह्या बिल्डिंगसाठी कर्ज किती घेतलेलं आहे, तर काका म्हणाले की मी एकही रुपया कर्ज न घेता ही बिल्डिंग, ही वास्तू मी उभी केलेली आहे आणि ती मराठी शाळांसाठी. मराठी शाळांसाठी इतकं चांगलं इन्फ्रा असणं, इतकी चांगली वास्तू असणं हे खरंच म्हणजे आजच्या काळामध्ये एकदम म्हणजे यांचं इतकं कौतुक करावं तेवढं कौतुकास्पद ही अशी गोष्ट आहे. कारण मी जेव्हा पाहते की एखादी संस्था जेव्हा नावारूपाला येते तेव्हा त्या संस्थेमध्ये दोन गट पडतात आणि असलेले युनिट बंद होतात. आज जवळपास 60-61 वर्षापासून ही संस्था आहे आणि या संस्थेने एवढी चांगली शाळा, एवढी बिल्डिंग एक रुपयाचंही कर्ज न घेता म्हणजे उभी केलेली आहे. तर हे फक्त समाजामध्ये असलेल्या दानशूर व्यक्तीमुळे. आणि आपल्या समाजातले खरंच व्यक्ती खूप दानशूर आहेत, पण प्रत्येकाला दान करावं ही इच्छा असते, परंतु ते दान दिलेलं दानधर्म योग्य मार्गाला जावं, मानव जीवनाच्या कल्याणाकरता त्याचा उपयोग व्हावा ही प्रत्येकाची इच्छा असते. आणि ती इच्छा हे लोक पूर्ण करू शकतील अशी सगळ्यांना गॅरंटी होती. सगळ्यांना याचं म्हणजे असल्यामुळे त्यांनी एवढी मोठी दानधर्म जे आहे तर केलेलं आहे. तर या मुलांना मला एकच सांगायचं आहे की ज्याप्रमाणे माजी विद्यार्थ्यांनी आज दानधर्म करून चांगली बिल्डिंग बांधलेली आहे, त्याप्रमाणे तुम्हीही उद्या खूप मोठे व्हा आणि आपल्या शाळेला काय करता येईल आणि याप्रमाणे आपल्यालाही काही दानधर्म करता येईल का ह्याचा विचार तुम्ही आजच मनाशी बाळगायचा आहे. आणि आपण ज्या शाळेमध्ये शिकलेलो आहोत, ज्या शाळेमध्ये वाढलेलो आहोत, त्या शाळेला आपण काहीतरी द्यावं ही प्रेरणा या तुम्ही सगळ्यांकडनं घ्यायची असते. खरं तर मी पण मराठी माध्यमामध्ये शिकलेली आहे, पण मराठी शाळेमध्ये आम्ही झाडाखाली बसून शिकायचो, कुठेतरी ग्राउंडमध्ये बसून शिकायचो. आम्हाला काही आलं नाही तर शिक्षक लोक उलट्या हातावर, सरळ हातावर छड्या मारायचे, मुलांकडनं मुलींना मारायला लावायचे, मुलींना मुलांना.